आज दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी नगरपरिषद हिंगोलीच्या वतीने शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी नगरपरिषद हिंगोलीचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी अरविंद मुंडे, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर यांच्यासह नगरपरिषदचे अधिकारी व कर्मचारी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत संपूर्ण भारतामध्ये मागील 2 वर्षापासून हर घर तिरंगा अभियान राबवलं जात आहे. हिंगोली शहरात देखील त्यानिमित्ताने विविध कार्यक्रम राबविले जात आहेत. तर काल या निमित्ताने हिंगोली नगरपालिकेमार्फत तिरंगा रॅली काढण्यात आली होती आणि आज शहरामध्ये तिरंगा यात्रा नगरपालिकेमार्फत काढण्यात आलेली आहे. या यात्रेमध्ये नगरपालिकेचे सर्व कर्मचारी आणि नागरिक सहभागी झालेले आहेत. तर हर घर तिरंगा या अभियानाच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान आपल्या घरावर तिरंगा ध्वज फडकावा आणि या अभियानामध्ये सहभागी व्हावं.